नमस्कार. देशाच्या कमाईत रुपया कुठून येतो हे आपण आज तुम्हाला समजून सांगणार आहे. तर 17% कॉर्पोरेट टॅक्समधून ह्या आपल्याला देशाचा रुपया मिळतो. 90 पैसे आयकरमधून मिळतात, 4 पैसे कस्टम ड्युटीमधून मिळतात, 5 पैसे युनियन एक्साईज ड्युटीमधून मिळतात. म्हणजे जेणेकरून आपला रुपया कसा मजबूत होईल याकडे सरकारचे धोरण असते. त्यापैकी 18% आपल्या GST व इतर करातून मिळते. आता सरकारने गुड सर्व्हिस अँड टॅक्स हा जो कर लावलेला आहे त्यापैकी 18% 18 पैसे आपल्याला त्यातून मिळतात आणि 9 पैसे नॉन रेव्हेन्यू टॅक्स <clears throat> म्हणजे त्यातून भरपूर प्रमाणात 9% पैसा आपल्याला मिळतो आणि 1 पैसा नॉन डेट कॅपिटल रेव्हेन्यूमधून मिळतो आणि 27 पैसे कर्ज देणी व इतर यामधून असं टोटल आपल्याला 1 रुपये देशातून प्राप्त होतो. त्याद्वारे आपण इथे पाहू शकता, बरं आपल्याला हा 1 रुपया प्राप्त झालेला आहे, पण हा 1 रुपया प्राप्त झाल्यानंतर हा 1 रुपया डिस्ट्रीब्यूट कसा करायचा, लोकांना कसा वाटायचा, म्हणजे लोकांकडून घ्यायचा आणि तो आपण शासनामार्फत लोकांच्या बरोबर कसा पोच करायचा ते आपण येथे पाहणार आहोत. त्यानंतर 4 पैसे लोकांची पेन्शन जातात, जे सरकारी कर्मचारी असतात त्यांचे पेन्शन्स वगैरे ते पेन्शन फंड ते असतात, त्यासाठी 4 पैसे आपण खर्च करतो. 8 पैसे केंद्राच्या प्रायोजित योजना असतात त्यासाठी आपण खर्च करतो. 16 पैसे केंद्राच्या इतर काही योजना असतात त्यामध्ये आपण खर्च करतो. त्यानंतर 19 पैसे व्याज आणि देयक, जे आपण सरकारने इतर कर्ज घेतलेले असते त्यापैकी 19 पैसे व्याज आणि देयक, 8 पैसे संरक्षणमध्ये, संरक्षण क्षेत्रामध्ये विविध युद्ध हत्यारे शस्त्रास्त्रे यांचा पुरवठा करण्यासाठी आपण पैसे खर्चतो. 6 पैसे अनुदान देण्यासाठी, एखादे काही कमर्शियल काहीतरी सरकारचं योजना असतील त्यामध्ये विविध योजना असतील त्या योजनासाठी आपण ते अनुदान वापरतो. 9 पैसे वित्त आणि अन्य हस्तांतरण त्यासाठी आपण वापरतो. 21 पैसे कर शुल्कातील राज्यांचा वाटा. आता वेगवेगळ्या राज्यांनी कर दिला आहे म्हणल्यावर त्यांना परत आपण रिटर्न पैसे देणे गरजेचं आहे. म्हणूनच बिहार, UP म्हणा किंवा इतर राज्ये आपल्याला काही या बजेटमध्ये मिळालं नाही असा सारखा वारंवार आरोप करताना आपल्याला दिसतात. 9 पैशासाठी इतर खर्चासाठी ते खर्च केले जातात. अशा प्रकारे आपले भारत सरकार आपल्या बजेटमधील 1 रुपया कसा येतो आणि 1 रुपया कसा जातो याची त्यांनी सविस्तर विस्तारित केले आहे.